नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे दोन जुलै दोन हजार चोवीस, वार मंगळवार. तर उद्या आलेली आहे योगिनी एकादशी. तर संपूर्ण वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. तसेच सर्व पापापासून मुक्तता मिळवण्यासाठी योगिनी एकादशी हे व्रत केले जाते. तर या दिवशी व्रत केल्यास आयुष्यामध्ये येणारे सर्व दुःख आणि संकट हे दूर होतात. पण प्रत्येकालाच हे व्रत करणे शक्य नाही आणि त्यासाठीच काही उपाय हे आपल्याला करायचे असतात या दिवशी. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या तुळशीला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला तुळशीजवळच या एका मंत्राचा जपही करायचा आहे. तर यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे दुःख, दारिद्र्य सर्व नष्ट होईल. तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वादही मिळेल. तर तुम्ही जर आर्थिक समस्येने खूप त्रस्त असाल, खूप कष्ट करूनही हवं तसं तुम्हाला फळ मिळत नाही, यश मिळत नाही, घरातील आजारपण आहे, अनावश्यक खर्च खूप होत असतो, आलेला पैसा टिकत नाही आणि यामधून बाहेर पडत नाही आणि यामुळेच घरामध्ये भांडणे, वादविवाद होतात. तर त्यासाठी उद्या योगिनी एकादशीनिमित्त तुम्ही हा एक उपाय करायचा आहे. तसेच या एकादशीनंतर लगेच आषाढी एकादशी येते आणि त्यानंतर चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान विष्णू हे चार महिने योगनिद्रेमध्ये जातात आणि म्हणूनच ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे तुमच्या जर आर्थिक समस्या खूप प्र मोठ्या प्रमाणात असतील तर योगिनी एकादशी खूप महत्त्वाची आहे. तर एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे आणि म्हणूनच हा उपाय तुळशीजवळ आपल्याला करायचा आहे. तर उद्या सकाळी लवकर उठून स्नान करून रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंच्या किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, दुधाने किंवा पाण्याने. त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे, धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला उद्या पिवळ्या रंगाचे फुलंही त्यांना अर्पण करायचे आहेत. यासोबतच पिवळ्या कलर रंगाचे फळंही अर्पण करायचे आहे. तर याने कुंडलीतील जे काही दोष असतील तर ते नष्ट होतात आणि भगवान विष्णूंची विष्णूही प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला तुळशीचीही पूजा करायची आहे. तर या दिवशी तुळशीचे निर्जला व्रत असते आणि त्यामुळे या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करू नये आणि तुळशीला जलही अर्पण करू नये. तर दुरूनच आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे, धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे, कारण संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते आणि आपण हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत. तर उद्या संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
तर एक दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन वातींची एक वात करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. त्यासोबतच त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तसेच दोन अख्खे लवंग फुला फुलं असणारे आणि एक अख्खी वेलची, तर हेही आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबतच दिवा लावण्यापूर्वी आपल्याला दिव्याला आसनही द्यायचं आहे. तर एक प्लेट खाली ठेवून त्यात आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि अक्षताही ठेवायची आहे किंवा तुम्ही अख्खे तांदूळही दिव्याखाली ठेवायला घेऊ शकता. तर दिवा हा देवघरासमोरच आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक ताट घ्या आणि त्यामध्ये हळद कुंकू आणि अक्षता घ्या आणि हा दिवाही आपल्याला घ्यायचा आहे आणि अगरबत्तीही घ्या. तर तुळशीसमोर ब आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि तुळशीला लांबूनच हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर थोडेसे खाली तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तिथे बसूनच कनकधारा स्तोत्रमचे आपल्याला एक वेळा पठण करायचे आहे किंवा श्रवण केले तरीही चालेल. तर याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दिव्याखालील जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि दिव्यातील जे साहित्य आहे म्हणजेच लवंग आणि वेलची तर ते आपल्याला एखाद्या झाडाखाली मातीमध्ये पुरायचे आहे. तर अवश्य उद्या तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उद्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला हा एक साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.